नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. कापूस उत्पादक शेतकरी मित्रांना अत्यंत चांगली बातमी आहे. बाजारभावामध्ये जे आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये क्विंटल मागे 300 रुपयांनी बाजारभाव वाढलेले आहे. सोनपेठ या बाजार समितीत तुम्ही बघू शकता 253 क्विंटलची आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी 6500 तर जास्तीत जास्त 7300 रुपये प्रति क्विंटल मार्केटच्या बाजारभाव जे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे 7,500-7,000च्या दरम्यान बाजारभाव या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहे. यानंतर बघितलं तर जे आहे देऊळगाव राज्यामध्ये जे आहे कमीत कमी 6800 तर जास्तीत जास्त 7600 रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी 7,500च्या पुढे बाजारभाव गेलेला आहे. अत्यंत चांगल्या आनंदाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. यानंतर बघितलं तर जे आहे 3000 क्विंटलची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर अकोला या बाजार समितीत कमीत कमी 7000 तर जास्तीत जास्त 7011 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे अकोला या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर मार्केटचे बाजारभाव जे आहे आपल्याला वाढताना दिसत आहे.